नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी बनवणार आहे कटाची आमटी. कटाची आमटी बनवण्यासाठी मी दोन चम्मच लाल तिखट, हळद, चवीपुरतं मीठ आणि काळा मसाला, अंबारी मसाला आणि सुहाना मसाला, दोन तेजपत्ता, कढीपत्ता, लसूण पेस्ट आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. नंतर मी वरणा वरण शिजवून घेतलं होतं. वरणामध्ये व हरभऱ्याचं वरण हे शिजवून घेतलं होतं आणि ते वरणातलं पाणी काढून घेतलं आहे. नंतर गॅसवरती मी दोन पळी तेल टाकलं आहे. तेलामध्ये तेल तापल्यानंतर तेलामध्ये जिरं मोहरी तडतडून घ्यायची. जिरं मोहरी तडतडल्यानंतर तेजपत्ता आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा. नंतर कढीपत्ता आणि तेल तेजपत्ता भाजल्यानंतर याच्यामध्ये लसूण पेस्ट टाकायची आहे. लसूण पेस्ट दोन मिनटं मिक्स करून घ्यायची आहे. लसूण पेस्ट लालसर झाल्यानंतर लगेच कांदा टाकायचा आहे. तर मी कांदा हा गॅसवरती भाजून घेतला होता आणि बारीक त्याची पेस्ट बनवून घेतली आहे. नंतर कांदा टाकून घ्यायचा आहे. कांद्याची पेस्ट टाकून घ्यायची आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि परत कांदा तेलामध्ये दोन मिनटं मिक्स करून घ्यायचा आहे. तस लहान गॅसवरतीच हे कांदा परतून घ्यायचा आहे, नाहीतर बुडीला लागल. तर असं दोन मिनटं मिक्स करून घ्यायचं. तर कांदा भाजून झाल्यानंतर मी सर्व मसाले टाकून घेणार आहे. तर कांदा दोन मिनटं असंच मिक्स करू. नंतर हे मसाले भाजून घेतल्यानंतर मी सर्व मसाले तेलामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि दोन मिनटं हे सर्व मसाले तेलामध्ये भाजून घ्यायचे आहे. तर या कटाच्या आमटीमध्ये खोबऱ्याचा तुकडा जर भाजला गॅसवरती तर खूप छान अशी चव येते कटाच्या आमटीला. तर मी खोबर किस घेतला आहे. माझ्याकडे खोबऱ्याचा तुकडा नव्हता म्हणून मी खोबर किसच घेतला आहे. आणि आता या कटाच्या आमटीमध्ये तर खूप छान चव येते. नंतर हे सर्व मसाले दोन मिनटं तेलामध्ये भाजून घ्यायचे आहे. तर असे दोन मिनटं तेलामध्ये भाजून घेतल्यानंतर मस्त याच्यामध्ये व शिजवलेलं वरण टाकून घ्यायचं आहे हरभऱ्याचं. तर ही कटाची आमटी पोळीसोबत भातासोबत खूप छान लागते, खूप मस्त अशी छान लागते. तर बघा किती छान कलर आलेला आहे या मसाल्याचा. आणि याच्यामध्ये तुम्हाला जेवढ्या जेवढी कटाची आमटी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही पाणी टाका आणि मस्त या कटाच्या आमटीला व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आहे. तर मस्त याला दोन मिनटं अशीच उकळी फिटू उकळी फुटू द्यायची आहे. तर तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. जेव्हा चॅनलवरती रेसिपी व्हिडिओ मी अपलोड करेल तेव्हा तुम्हाला बघायला मिळतील. तर दोन मिनटं झाल्यानंतर बघा किती मस्त अशी उकळी फुटते. तर कलर किती छान आला आहे आमटीला. नंतर उकळी आल्यानंतर याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि दोन मिनटं परत याला उकळी उकळी येऊन शिजू द्यायचं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते. तर मस्त या कटाची आमटी तयार झाली आहे. तर या खायला मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.